अतिशय गुणकारी आणि खूप चांगली लागणारी चवीला अशी ही लाल माठाची भाजी. आपल्याकडे शक्यतो लाल रंगाच्या भाज्या खूप कमी येतात आणि त्यातल्या त्यात लाल माठाची भाजी ही शक्यतो हिवाळ्यातच येते. सध्या मी जास्त भाज्याच दाखवते कारण हिवाळ्यामध्ये भरपूर भाज्या आहेत आणि बऱ्याच जणांना त्या कशा करायच्या त्या माहिती नसतात. त्यासाठी मी आज ही आपण लाल माठाची भाजी करणार आहे. करायला अतिशय सोपी आणि अगदी कमी साहित्यात. तर मी इथं छान असे मध्यम असे जास्त मोठी पानं घ्यायची नाही, अशी छोटी छोटी पानांची भाजी मी स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली आहे. असं इथपर्यंत अशी छोटी पानं ही घ्यायची आणि याला खूप माती असते म्हणून भरपूर असं मिठाच्या पाण्यात घालून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता काय करायचं आहे, याला मी बारीक चिरून घेणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आपण अशी ही छान लाल माठाची भाजी चिरून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर झाली. आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे आता कढईमध्ये छान तेल असं गरम झालंय आणि आता आपण तेलामध्ये मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली आहे. हिंग घालूया, कांदा घालूया. एक कांदा घातला आहे बारीक चिरलेला आणि थोडीशी हळद. छान असं परतून घेऊया. कांदा छान परतत आला की आपण काय करायचे, मी हे थोडेसे सोया चंक्स आहेत ना, हे थोडे भिजून घेतलेत एक 10 मिनटं. प्रोटीन स्रोत म्हणून आपण ह्याच्या भाजीमध्ये हे सोया चंक्स घालणार आहे. आणि लाल माठाची भाजी म्हणजे भरपूर आयर्न त्याच्यामध्ये असतं आणि त्याच्यामध्ये हे छान प्रोटीन म्हणून आपण थोडेसे घातले. तुम्हाला आवडत नसेल तर नका घालू, पण घालून बघा, खूप छान लागते. आता आपण सोया चंक्स घातले म्हणून थोडंसं आपण एकदा परतून घेऊया आणि एक छोटीशी आपण त्याला 1-2 मिनटाची वाफ काढून घेऊया झाकण ठेवून. आता मी परतून घेते. अगदी कमी साहित्यात होणारी आणि झटकीपट आणि खायला तर अतिशय सुंदर अशी लाल माठाची भाजी तयार होते. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि 1-2 मिनटं याची वाफ काढून घेऊया. बघूया आता आपण वाफ झाली असेल छान. हे बघा, अशा पद्धतीने छान आता आपली ही वाफ अशी सणसणीत त्याला बसली आहे. आणि आता आपण लाल माठाची भाजी याच्यामध्ये घालायची. थोडीशी आधी घालायची आहे आणि खाली बसली जरा ढवळून घ्यायची आणि मग आपण पुन्हा वरून थोडी घालायची, कारण भाजी चिरल्यावर धुतल्यावर ती खूप दिसते पण शिजल्यावर ती खाली बसते. थोडंसं असं ढवळून घेते. उरलेली भाजीसुद्धा याच्यावर मी सगळी टाकून देते. इथे आता झाकण नाही ठेवायचं आहे, अशीच भाजी थोडी खाली बसू द्यायची. भाजी बघू शकता तुम्ही किती छान अशी खाली बसली आहे. आता आपण याच्यावर लाल मिरची पावडर टाकायची.
चवीपुरतं मीठ. पालेभाज्यांना मीठ शक्यतो कमीच वापरावं. आणि हे डेसिकेटेड कोकोनट, तुमच्याकडे या जागेवर जर ओलं खोबरं असेल ते पण छान असं खाऊन टाका तुम्ही. मस्तपैकी ओलं खोबरं टाकलं की भाजी अतिशय सुंदर होती आणि मिळूनसुद्धा खूप छान येते. अगदी आहे की नाही वेगळ्या पद्धतीची भाजी, नक्की करून बघा. नाहीतर काय होतं, प्रत्येक गोष्टीमध्ये किंवा प्रत्येक पालेभाज्यांमध्ये शक्यतो लसूण आणि लाल मिरचीच किंवा हिरवी मिरची अशी टाकतात, पण आपण ह्या भाजीमध्ये तसं केलं नाही आहे. याच्यामध्ये आपण थोडं वेगळं करण्याचा प्रयत्न केला आणि या भाजीचा अजून प्रोटीन वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. अतिशय सुंदर छान अशी चवीला लागते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलवर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे काय होईल, माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येतील. आणि अगदी हे निःशुल्क आहे, काहीच याचे पैसे द्यावे लागत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायलासुद्धा विसरू नका. आता आपण ही छान अशी परतून घेतली आहे. बघा लाल माठाची भाजी अतिशय लाल रंग सुंदर आला आहे. हिवाळ्यामध्ये ह्या अशा ज्या भाज्या आपल्याला निसर्गाने दिलेल्या आहेत त्या आवर्जून करून खाव्यात. त्यामुळे मी ह्या सध्या जास्त भाज्यांचंच दाखवते आहे की प्रत्येक भाजी मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता ही 2 मिनटं अशीच झाकण न घालता आपण शिजू देणार आहोत. आता आपली छान अशी 2 मिनटाची वाफ दणदणीत आली आहे आणि आपण भाजी शिजली का बघूया. भाजी आपली छान शिजली आहे आणि हे बघा तुम्ही बघू शकता यातलं पाणीसुद्धा सगळं गेलेलं आहे. थोडंसं ओलसर तुम्हाला जर ठेवायचं असेल भाकरीबरोबर वगैरे तर तुम्ही ठेवू शकता. हे बघा अशा पद्धतीने आपली सुंदर अशी लाल माठाची भाजी तयार झाली आहे. अगदी करायला सोपी आणि काहीतरी वेगळी. आता ही आपण भाजी सर्व करून घेऊया. गॅस बंद करते, भाजी सर्व करून घेते. आपली लाल माठाची भाजी तयार आहे. सुंदर अशी छान प्रोटीनयुक्त आणि आयर्नयुक्त ही भाजी तयार झालेली आहे. नक्की ही भाजी घरी जरूर ट्राय करा आणि कशी वाटली ते व्हिडिओला लाईक करून आणि कमेंट करून नक्की मला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर आणि वेगळ्या भाजीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.